केंद्र आणि राज्य सरकारने राबविलेल्या विविध जनउपयोगी योजना घराघरांमध्ये पोहोचविण्याचे कार्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी निष्ठेने पार पाडावे असे आवाहन नांदेड जिल्ह्यातल्या Mahur भाजपाचे प्रवक्ते विजय आमले यांनी केले. नांदेड येथे कार्यकर्ता संवाद मेळाव्यात ते बोलत होते.
काळामध्ये
नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या अध्यक्षतेखाली व खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यकर्ता संवाद मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये आयोजकांनी ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांना आपले मनोगत मांडण्याची संधी दिली. त्यावेळी Mahur भाजपाचे तालुका प्रवक्ता विजय आमले यांनी पक्षाच्या संक्रमण काळात अनेक हाल अपेष्टा भोगून व खस्ता खाऊन पक्षवाढीसाठी वेळ खर्ची घालून शक्तिपणाला लावली, त्यांना सन्मानाने वागवावे अशी अपेक्षासुद्धा व्यक्त केली.
शेतकरी
Vidarbha news bureau, Amravati.
आनंदात करण्यात.